नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाटाणा जातींविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वाटाणा लागवड केली जाते, परंतु जर तुम्ही योग्य म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त उत्पादन देणारी जात जर निवडली तर आपल्याला वाटाणा शेतीतून परवडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपण कोणत्या जातींची लागवड ही प्रामुख्याने करावी आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. तसं पाहिलं तर वाटाणा पीक हे कमी दिवसांत पैसा वसूल पीक आहे. योग्य नियोजन जर केले तर आपली शेती एक फायदेशीर शेती ठरू शकते. तर चला आपण एक एक जात बघू. जात आहे काशी नंदिनी. ही भारतीय भाजीपाला संशोधन संस्था वाराणसीने विकसित केलेली ही एक लवकर आणि जास्त उत्पादन देणारी वाटाण्याची जात असून जी कमी वेळेत काढणीस तयार होते. साधारणपणे साठ ते पासष्ट दिवसांत तयार होऊन प्रति हेक्टरी सुमारे एकशे दहा ते एकशे वीस क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकते. तेव्हा मित्रांनो, तुम्ही या जातीची निवड करण्यास हरकत नाही. त्यानंतरची जात आहे काशी अगेती. हा एक लवकर तयार होणारा सुधारित वाण असून सुमारे पन्नास दिवसांत काढणीस तयार होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना कमी वेळेत उत्पादन मिळते. चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. तेव्हा हा पण वाण लागवडीसाठी योग्य आहे. त्यानंतरची जात आहे अर्केल. ही जात बुटकी आणि सरळ वाढणारी असून गडद हिरव्या रंगाची चार ते पाच इंच लांबीच्या शेंगा असतात. पेरणीनंतर साधारणपणे पासष्ट ते सत्तर दिवसांत पीक काढणीस तयार होते. आर्केल या वाटाणा जातीचे उत्पादन साधारणपणे सोळा ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत प्रति एकर असू शकते. चांगल्या व्यवस्थापनाने पन्नास क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. मित्रांनो, ह्या जातींची तुम्ही सहज निवड करू शकता आणि लागवड करू शकता. पुढची महत्त्वाची जात आहे जे के एकशे चोवीस. ही पण जास्त उत्पादन देणारी हायब्रीड जात आहे. हेक्टरी सुमारे पासष्ट ते सत्तर क्विंटल म्हणजेच एकरी बत्तीस ते सदोतीस क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकते. त्यानंतरची जात आहे पी जी तीन. हे लवकर तयार होणारे आणि लवकर काढणीस येणारे वाण असून त्यांचे उत्पादन हेक्टरी सुमारे चोवीस ते अठ्ठावीस क्विंटलपर्यंत मिळू शकते, परंतु योग्य व्यवस्थापनाने तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. पुढची महत्त्वाची जात आहे पंजाब अठ्ठ्याऐंशी. या जातीचे सरासरी उत्पादन बासष्ट क्विंटल प्रति एकर मिळते. ही जात पंजाब कृषी विद्यापीठाने विकसित केलेली असून लागवडीनंतर शंभर दिवसांत काढणीस तयार होते. शेंगा या गडद हिरव्या रंगाच्या आणि वक्र आकाराच्या असतात. मित्रांनो, त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची जात म्हणजे सुपर स्नॅप.
सुपर स्नॅप वाटाणा हे फायदेशीर पीक आहे, जे चांगल्या उत्पादनासाठी ओळखले जाऊन बाजारात याला मोठी मागणी आहे. या जातीचे उत्पादन प्रति एकर सुमारे पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत मिळते. मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. मित्रांनो, धन्यवाद.